मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राजकारणात सदैव चर्चेत असणं महत्त्वाचंच आहे, अगदी बरोबर आहे. राजकारण करायचं म्हटलं तर तुमच्या बाबतीत कुठेतरी चर्चा झाली पाहिजे किंवा तुमचं नाव तुमच्या मागं कुठेतरी चर्चा गेलं पाहिजे, म्हटल्या गेलं पाहिजे, त्यावर काही विषय झाला पाहिजे. त्यामुळे ही एक परिभाषा झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही, किंवा राजकारणातला तो एक गुण किंवा राजकारणातला तो एक घटक झालेला विषय आहे. तर अशीच काही परिस्थिती बऱ्याच आमदारांना, खासदारांना चर्चेत राहावी म्हणून ते करत राहतात. आता मी हे यासाठी सांगतो की आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड एक दबंग आमदार आहे. पहिल्यापासून हिंदू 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 आणि हिंदूच म्हणजे हिंदुत्वाचं अंग अंगात वारं संचारलेली ही व्यक्ती आणि अगदी पहिल्यापासूनच या विचारानं परिपक्व झालेला किंवा या विचारानं या विचाराचा ध्यास घेतलेली ही व्यक्ती नेमकी शिवसेनेमध्ये उभी राहिली आणि आमदार झाली. आणि आमदार झाल्याबरोबर त्यांच्यामधला तो शिवसैनिक किंवा त्यांच्यामधला तो आक्रमक संजय गायकवाड हा बऱ्याच वेळा उमटू पडतो, दिसून येतो. आमदार झाल्यावर आपण एका संवैधानिक जबाबदारीतून जातो आहे याचं भान या माणसाने, या व्यक्तीने कधीच ठेवलेलं नाही. वाहिनींचे प्रतिनिधी असो, काही पत्रकार असो, काही कार्यकर्ते असो, यांच्याशी बोलायचं म्हणजे एकदम भिडायचं भिडायचं आणि मग त्याचे काय परिणाम दुष्परिणाम होतील याची कुठेही कधीही चिंता करायची नाही. किंवा एखादी गोष्ट पटली, आवडली तर ती मिळवण्यासाठी मग काय करता येईल ते सर्व करायचं आणि ती मिळवायची. माझ्या माहितीप्रमाणे अशाच पद्धतीचा विषय त्यांच्या बाबतीत त्यांच्या गळ्यात असलेला तो वाघाचा दात की जो आता चार आठ दिवसापूर्वी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढून फॉरेन्सिक लॅबला तपासणीसाठी पाठवलेला आहे की तो वाघाचा आहे की इतर कोणत्या प्राण्याचा आहे तो तपासून येईल. पण या बाबतीत पत्रकारांनी विचारलं की हा हा वाघाचा दात आहे तर हा तुम्ही आणला कुठून?
साहजिक आहे, कुठं विकत आणला असेल, कुठं भेटला असेल, कोण्या एखाद्या जवळच्या माणसाने आपल्या प्रेम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीने आपल्याला दिलं असेल की नाही हा वाघ आणि त्याचा दात हा तुमच्याजवळ ठेवला तर तुमचं शौर्य, ऐश्वर्य, मालमत्ता, रामलौकिक, राजलौकिक, नावलौकिक वाढतो म्हणून एखाद्या मित्रानं दिला असेल. पण तसं काहीही नाही. त्यांनी पत्रकारांना डायरेक्ट सांगितलं की मी त्यासाठी वाघ मारला. आता वाघ मारला असं म्हटल्याबरोबर वाघ मारता येत नाही, पक्षी पशुपक्षी कुठलाही मारता येत नाही आणि मारला तर तो सांगता येत नाही ना. असे कित्येक पशु पक्षी प्राणी रोज मारल्या जातात, अगदी कोंबडीपासून तर हत्तीपर्यंत, पण सांगत नाही कोणीच, सांगत नाही. पण आमच्या आमदारानं धाडस केलं आणि सांगितलं की त्यासाठी मी वाघ मारला आणि वाघ मारला आणि त्याचा दात माझ्या गळ्यात या घेतला. म्हणजे मोठा वाघ मारायचा आणि त्याचा एक दात फक्त दातासाठी आपण वाघ मारला, हे कबूलच किंवा याची कबुलीच त्या वाहिनीत बोलताना, वाहिनीच्या प्रतिनिधी बोलताना त्या गायकवाड आमदारांनी दिलेली आहे. आणि त्यामुळे लागलीच मग वन विभाग खळबळून जागं झालं. कधी वाघ मारला, काय मारला, तपास सुरू झाला, काय कसं होईल ते, आणि तो दात त्यांच्या गळ्यातला, त्यांच्या हारातला काढला गेला आणि तो फॉरेन्सिक लॅबला डेहराडूनला पाठवला गेला. आता डेहराडूनच्या आरोग्य त्या पथकाकडून किंवा डेहराडूनच्या त्या यंत्रणेकडून तो तपासून येईल की तो वाघाचाच आहे की कोण्या इतर पक्षाचा आहे, प्राण्यांचा आहे. आणि तर जर तो वाघाचा आहे असं जर झालं तर त्या वन कायद्यानुसार जी काही कारवाई व्हायची आहे, दंड व्हायचा आहे, काय व्हायचं आहे, सजा व्हायची आहे, शिक्षा व्हायची आहे, ती शिक्षा सरळ सरळ आमदार संजय गायकवाड यांना भोगावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे की एकदम सजाच कशाला भोगायला की तो कायदा आहे, हे आहे, ते आहे, त्यासाठी कोर्ट आहे, एक कोर्ट आहे, दहा कोर्ट आहेत, हा सुप्रीम कोर्टापर्यंत कोर्ट आहेत. शिक्षा वाचवायची जर म्हटलं तर मी तर म्हणतो सुप्रीम कोर्टाच्यापेक्षा वरचं कोर्ट असेल कुठे तरी, पण जिथं स्वतःच त्यांनी कबुली दिली की ही वस्तू आणण्यासाठी, ही वस्तू मला प्राप्त करण्यासाठी मी वाघाची शिकार केली आणि या या साली तो सालसुद्धा त्यांनी काही सांगितलेलं आहे. त्यामुळे आता कोणता पुरावाच नको.
पुरावाच नको. आणि तो दात वाघाचाच असला पाहिजे, कारण आमदार गायकवाड हे जेव्हा तो दात आपल्या गळ्यामधल्या त्या मोत्यांच्या माळेमध्ये जर ते गुंफून घालतात तर तो दात निश्चितच वाघाचाच असावा. त्यामुळे फॉरेन्सिक लॅब काय निर्णय देईल तो देईल, पण तूर्त तरी तो वाघ तो दात वाघाचा आहे असं म्हणायला भरपूर वाव आहे. आणि स्वतःच आमदार म्हणतात की मी हत्या केली, वाघ मारला, त्यामुळे पुराव्याचीही गरज नाही. त्यामुळे त्या वन कायद्यानुसार जे काही असेल ते संपूर्ण भोगण्याची तयारी आपल्या आमदारांनी तयारी ठेवलेली आहे. असो, ते होऊन गेलं. त्यानंतर त्यांच्याच मतदारसंघातील राजूर घाटामधील जे मोताळा गाव आहे, त्या मोताळा परिसरातील राजूर शिवारात एका महिलेची शेती आहे. रीटा उपाध्याय असं या महिलेचं नाव आहे. या रीटा उपाध्याय यांची जवळपास दीड एकर शेती जी रस्त्याला लागून असं सांगितल्या जाते आणि ही वस्तू, ही जागा आमदार गायकवाडांना आवडली, पसंत आली आणि त्यासाठी म्हणून त्यांनी तिथं आपल्याला फार्म हाऊस बांधायचा आहे म्हणून ती जागा पसंत केली आणि संबंधित व्यक्तीला मी म्हणतो तेवढे पैसे घ्या आणि जागा मोकळी करून द्या अशी एक प्रकारची विनंती असेल, धमकी असेल, आर्जव असेल, हे सुद्धा त्यांनी केलं. परंतु रीटा उपाध्याय यांना ते मंजूर झालं नाही, मान्य केलं नाही त्यांनी. आणि त्यांनी सांगितलं की माझी शेती मी तुम्हाला देत नाही, ती मला परत करण्यात यावी, मला परत पाहिजे आहे किंवा मी विकत नाही. पण आमदारांना जरी वस्तू पसंत आल्यानंतर त्यांनी त्याच्यावर ताबा केला, बळजबरीनं अतिक्रमण केलं, त्या शेतात असलेलं कुंपण तोडून टाकलं आणि आपला फार्म हाऊस त्या ठिकाणी उभा करण्याचं सुरू केलं. आणि मग याच्यातून परिस्थिती अशी झाली की संबंधित महिलेनं पोलिसांकडे धाव घेतली. आता मोताळा पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन, तिथे ठाणेदार तक्रार आमदारांच्या विरुद्ध, रीटा उपाध्याय ही एक महिला, तक्रार जरी घेतली असेल तरी आमदारावर कारवाई करायची, तेही सत्तारूढ आमदार, दबंग आमदार, मुख्यमंत्र्याच्या मांडीला मांडी लावून बसणारे आमदार, यांच्यावर कारवाई करायची म्हणजे आपल्याला मोताळा आणि परिसरात राहायचं की नाही? जर आपण कारवाई केली की आपली गडचिरोलीशिवाय पर्याय नाही बदली. त्यामुळे या भिंतीत असलेल्या त्या ठाणेदाराने या भीती भीतीपोटी आमदार त्या ठाणेदारांनी गुन्हाही दाखल केला नाही.
काही दिवस ते प्रकरण तसं पडून राहिलं, एन सी इतर पोलीस स्टेशनमध्ये काही प्रकरण होतात तसे. मग त्यानंतर रीटा उपाध्याय ह्या न्यायालयात गेल्या. मोताळ्यातील प्रथम श्रेणी दिवाणी काय न्यायालय कोणतं, त्या न्यायालयात त्या गेल्या. त्या न्यायालयात त्यांनी आपलं म्हणणं मांडलं आणि न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या आदेशावरून आत्ता पोलिसांनी त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले की ज्यामध्ये एकशे त्रेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एकोणऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, चारशे सत्तेचाळीस आणि चौतीस, म्हणजे स्वतः आमदार आणि इतर तीन ते चार व्यक्तीविरुद्ध गुन्हे दाखल झाले. दोन्ही प्रकरणामध्ये आमदारांनी स्वतःहून ओढून घेतलेले प्रकरण आहेत असं माझं मत आहे. फार्म हाऊस असतील, निवासस्थानं असतील, रेस्टॉरंट असतील, ही हौस आणि मौज आमदारांना, प्रत्येक आमदारांना आहे. पहिल्या पाच वर्षात नि निवडून गेल्यानंतर मुंबईत जेव्हा आमदार जातात आणि मग त्यांच्या काही सवंगड्यासह ते इतरत्र जेव्हा फिरायला जातात तर तेव्हा ते विचारतात की हे कुणाचं, तर त्यांना सांगितलं जातं की हे अमुक अमुक आमदारांचं, अमुक मंत्र्याचं. लोणावळ्याला असणारे कित्येक बंगले कुणाचे, तर ते सर्व पहिल्यांदा पहिल्यापासून आमदार असल्यापासून तर मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री यांचेच आहेत. त्यामुळे यात माझं तर कुठंतरी एखादा बंगला असला पाहिजे, माझं सुद्धा कुठंतरी माझ्या मतदारसंघामध्ये फार्म हाऊस असलं पाहिजे, माझा सुद्धा कुठेतरी दरबार असला पाहिजे की जिथं माझ्या दरबारामध्ये असंख्य कार्यकर्ते मला भेटायला येत आहेत आणि मी आसनावर बसलेला आहे आणि अष्टप्रधान मंडळ बाजूला बसलेला आहे आणि मग तिथं चर्चा होतात आणि त्यातून कोणाची काय समस्या आहे, ती समस्या कोणी कशी हल करायची, ती जबाबदारी कोणी घ्यायची आणि कोणी ते काम करून टाकायचं. अशा पद्धतीचे राजे होण्याचं स्वप्न आमदारांना लागलेलं आहे. आणि आमचे गायकवाड तर मुळात राजेच, त्यांना राजेच म्हटलं जाते त्यांच्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे या राजांना राजेशाही पद्धतीनं राहणं आणि त्यासाठी म्हणून जे काही आपल्याकडे पाहिजे, साधनं जे पाहिजे ते मिळवण्यासाठी म्हणून त्यांनी जो काही अट्टहास केला, प्रयत्न केला, हा त्यांच्या अंगलट आल्याशिवाय राहणार नाही. आता याचं सर्वात संकट आहे आमच्या खासदार प्रतापराव जाधवांना, कारण संजय गायकवाड हे खासदार संजय खासदार प्रतापराव जाधवांचे खंदे समर्थक आहेत, खंदे.
मध्यंतरी चिखलीच्या मेळाव्यामध्ये शिवसेनेचा कार्यक्रम होता, मोठा कार्यक्रम झाला, मुख्यमंत्री तिथं आले होते आणि मुख्यमंत्री आल्यानंतर तिथं साहजिकच शिवसेनेचे आजी माजी आमदार हे त्या ठिकाणी होते, त्यांची काही भाषणं झाली आणि गायकवाडांचं सुद्धा भाषण झालं. तर गायकवाडांनी हेच सांगितलं तिथंच की मी जेवढं मतदान प्रतापराव जाधवांना देईल तेवढं जिल्ह्यातला कोणताच आमदार देऊ शकत नाही, युतीतला असो की पक्ष पक्षाचा असो, म्हणजे भाजपाचे आमदार सुद्धा देऊ शकणार नाहीत युतीत निवडणूक लढल्यानंतर. आणि जे काही माजी आमदार आहे शिवसेनेतले ते सुद्धा तेवढं मतदान देऊ शकत नाहीत, एवढं जास्तीत जास्त मतदान मी एकटा देणार आहे. त्यामुळे निश्चितच प्रतापरावांचे ते तर निश्चिम भक्त आहेत, ताईत आहेत आणि त्यामुळे आता प्रतापरावांना प्रश्न पडला आहे पडला असेल की या संजय गायकवाडांनी हे काय काय उभं करून ठेवलं आणि काय काय वक्तव्य केल्या गेलं, त्या वक्तव्याचे विपर्यास काय होतील, उद्या ज्या पक्षाशी आपण युती आहे किंवा ज्या पक्षाचं नेतृत्व त्यांचे फोटो आपल्या बॅनरवर लागतील त्या नरेंद्र मोदींच्या पक्षातील आमदारांना सुद्धा आपल्या संजय गायकवाडांनी त्यावेळेस आव्हानच केलं होतं एक प्रकारे की माझ्या एवढं मतदान कोणत्याच मतदारसंघातला आमदार देऊ शकत नाही. मागच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान किंवा मी तर असं म्हणेल प्रतापराव जाधवांना प्रतापराव जाधवांची जी बुडती नाव होती ते जर तारली असेल तर ती जळगाव जामोद मतदारसंघाने टाळलेली आहे, तारलेली आहे आणि त्या मतदारसंघाचे आमदार भाजपाचे आहेत. तसंही आज रोजी या मतदारसंघामध्ये दोन्ही शिवसेनेचा बोटावर मोडणारे एवढे कार्यकर्ते आहेत, दोन्ही शिवसेनेचे, शिंदे सेना आणि उद्धव सेना. प्रतापराव जाधवांच्या ठिकठिकाणी फक्त तालुका प्रमुख आहेत, पण तालुका प्रमुख म्हटलं तालुक्याचा एखादा मेळावा जर घेतो म्हटलं किंवा कार्यकर्ते जा जमा करतो म्हटलं किंवा कार्यक्रम ठेवतो म्हटलं तर दोन तीनशे कार्यकर्त्याच्या वर कार्यकर्ते दिसणार नाहीत. दोन तीनशे म्हणजे खूप झाले मी म्हटलं ते शिंदे सेनेचे. प्रत्येक तालुक्याला तालुका प्रमुख जरूर आहे, मग शाखा प्रमुख कुठे आहेत? काही दिवसापूर्वी ओरडबकाल येथे झालेल्या एका कार्यक्रमाला प्रतापराव जाधव यांचा सत्कार करण्यासाठी म्हणून शिंदे सेनेचा एखादा कार्यकर्त्याचं नाव सांगावं आणि त्यांनी प्रतापराव जाधव यांचा सत्कार करावा यासाठी म्हणून वरवट बकाल सारख्या मध्यवर्ती संग्रामपूर तालुक्याच्या ठिकाणी शिंदे सेनेला कार्यकर्ता नाही. शेवटी प्रतापराव जाधवांचा सत्कार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यकर्त्याचं नाव घ्यावं लागलं आणि त्या कार्यकर्त्यांनी प्रतापराव जाधवांना हार घातला.
त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये संजय गायकवाड यांनी जे काही करून ठेवलं किंवा जे काही आता घडते आहे ही खऱ्या अर्थानं प्रतापराव जाधवांना डोकेदुखी आहे. गायकवाडांना तर असेलच, पण त्याहीपेक्षा कारण सध्या आमदार गायकवाड हे खासदार प्रतापराव जाधव यांचे निक अत्यंत निकटवर्ती आहेत किंवा ते त्यांच्यासाठी काहीही करू शकतात. त्यामुळे संजय गायकवाड जर त्यांच्यासाठी काही करू शकतात तर प्रतापराव जाधवांना आता संजय गायकवाडांसाठी खूप काही करावं लागेल. तो दात वाघाचा आहे की नाही हे सुद्धा ठरवावं लागेल. त्यात मोताळा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला, त्यामध्ये जे कलम आहेत त्या कलमातसुद्धा त्या कलमानुसार जे काही कारवाई व्हायच्या आहेत त्या जर झाल्या तर शिवसेनेचा एक खंदा समर्थक, प्रतापरावांचा एक खंदा समर्थक कुठंतरी लुळा पांगळा होऊ शकतो, लुळा पांगळा होऊ शकतो. त्यामुळे या सर्व परिस्थितीमध्ये संजय गायकवाड हे आपल्या कर्तृत्वातून, वक्तृत्वातून, बोलभेंबडेपणातून समोर आलेले आहेत आणि त्याच्यातून त्यांनी स्वतःवर हे संकट ओढून घेतलेले आहेत असं माझं मत आहे. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.